As a token of appreciation, I'll ask Vinay.
सर्वप्रथम प्रवाहाच्या या पूर्ण टीमला मी मनापासून शुभेच्छा देते आणि या कला आविष्काराचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. मुळामध्ये तरुण मुलं हल्ली काय करिअर घेतील ह्याच्याविषयी एक म्हणजे PhD करण्यासारखा विषय आहे. आपल्याकडे खूप व्यवसाय असेल पारंपरिक तरी पण आपल्या कलेला वाव देणाऱ्या लोकांची म्हणजे आपल्याकडे संख्या खूप आहे. तरुणाईला आता काय एन्जॉय करतात ह्याच्यामध्ये काम करायला जास्त आवडतं आणि खूप स्कोप आहे, खूप त्यांना एक्सपोजर मिळत आहे आणि पहिल्यापेक्षा टेक्नॉलॉजी आणि साधनं ही खूप वाढलेली आहेत. आत्ता अनिलजींनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की पूर्वी राजे रजवाडे एखादा मोठा अधिकारी असेल त्यांना स्वतःच्या घरामध्ये आपल्या घरच्यांचं चित्र असावं असं वाटत असेल तर पेंटिंग किंवा स्केचिंग हा एकमेव तेव्हा त्यांच्याकडे उपाय होता. नंतर कॅमेरा झाले पण ते एवढे इव्हॉल्व नव्हते आणि म्हणून त्याच्या पण बऱ्याचशा प्रक्रिया असायची, त्याचं प्रिझर्वेशन, त्याचं डेव्हलपमेंट. आणि जेव्हा मी स्वतः लहान होते तेव्हा मला पण जर पासपोर्टचा फोटो काढायचा तर आम्ही पासपोर्टचा फोटो काढायचा आणि आम्हाला तो 4-5 दिवसांनी मिळायचा. त्याच्यानंतर एक दिवसाने मिळणं ही फार मोठी टेक्नॉलॉजी वाटली आणि नंतर पोलराइड फोटोग्राफी निघाली की वरनं क्लिक केलं की खाली जशाला तसा फोटो निघतो. तर जसं कॅमेऱ्यांमध्ये वेगवेगळे आविष्कार झाले तसं जशी रिअलिस्टिक पिक्चर्स निघायला लागली.
आमचं हे प्रवाह नावाचं प्रदर्शन आहे. प्रवाह एक कलाविष्कार. आम्ही 6 कलाकार आहोत, हौशी कलाकार आहोत सगळे, पण रंगांचा अतिशय प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ही रंगांची दुनिया तुमच्या पुढे उभी करतोय. एकूण 150 चित्र आहेत यामध्ये. आम्ही 6 जण आहोत. विनय जोशी, दिनेश किरवे, मी भाग्यश्री गोडबोले, मोमिता निकम आणि हे आम्ही चौघं चित्रकार आणि आमच्याबरोबर दोघंजणं फोटोग्राफर्स आहेत, निषाद मानकर आणि कैवल्य रंगारी. असे 6 आर्टिस्ट मिळून आम्ही प्रवाह तुमच्यापुढे सादर करतो आहे. यात तुम्हाला विविध प्रकारची चित्र बघायला मिळतील. एक टिपिकल स्टाईल कोणाचीच नाही आहे, सगळ्यांचे वेगवेगळे लायकिंग असल्याने वेगवेगळ्या शैलीतली चित्र तुम्हाला बघायला मिळतील. याच्यात ॲक्रिलिक स्टिपलिंग आहेत, पोर्ट्रेट्स आहेत, नंतर बुद्धाची चित्र आहेत, मॉन्क्स आहेत किंवा अजंठा एलोराची चित्र आहेत, वॉटर कलरचे लँडस्केप्स आहेत. असे विविध प्रकार तुम्हाला चित्रांमधले बघायला मिळतील.